सुरुवातीला आपल्या सगळ्यांची माफी मागतो की मी उशिराही आलो आणि लवकरही जायचं आहे. खूप कार्यक्रम दिवसभर चालले आहेत. भूषण तुपे म्हणून आपले हडपसरचे नेते, त्यांचाही वाढदिवस, त्यांच्याही कार्यालयाचं उद्घाटन, ते आटपून इथे आलो योगेश टिळेकर आणि मी. मला अजून एक सर्किट हाऊसला मीटिंग आटपून ट्रेन पकडायची. उद्या राज्याचे नवीन अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण हे कोल्हापूर सांगली भागात प्रवासाला येत आहेत. मी सांगलीचा पालकमंत्री आहे, ते मला पोचावं लागेल, त्यामुळे मी शुभेच्छा देऊन लगेच निघेन, त्याबद्दल मला क्षमा करा. आज आपल्या सगळ्यांचे मित्र, भारतीय जनता पार्टी पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस आणि माजी सरपंच प्रतिमाताई शेवाळेंचे श्रीमान श्री राहुलदादा शेवाळे यांचा वाढदिवसही आहे. आणि आम्ही सगळेजण मोदींच्या मार्गक्रमणेला एका अर्थाने फॉलो करतो, ते जे करतात ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. तर त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने लोकोपयोगी काही कामं करा म्हणून तर परवा देवेंद्रजींचा वाढदिवस झाला, तर आम्ही महाराष्ट्रामध्ये 1300 रक्तदान शिबिर केले, 79,000 रक्ताच्या बॉटल्स कलेक्ट झाल्या, जो एशियन रेकॉर्ड झाला. आतापर्यंत 30,000 बॉटलचा होता, एका दिवसात 30,000 बॉटल उद्धवजींच्या वाढदिवसात. तर त्यामुळे मोदीजींनी वारंवार असं म्हटलेलं आहे की आपण राजकारणात आहोत तर 20% राजकारण, 5 वर्षांनी एकदा निवडणूक, मग समोरचा माणूस कसा कुचकामी आहे आणि आम्हीच कसे उपयोगी आहोत, भाषणं, निवडणुका, कधी जय कधी पराजय. पुढे 5 वर्ष आपण जे करू ते समाजकार्यच केलं पाहिजे आणि सगळ्या विरोधी पक्षांना बरोबर घेऊन केलं पाहिजे, असा मोदीजींचा आग्रह. त्याप्रमाणे राहुल दादाने सुद्धा त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, कोण आलंय, अरे राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आल्यामुळे आता मला खो खोचा खेळ खेळता येईल की लगेच स्टेज त्यांच्याकडे सोपवता येईल, मला जाता येईल. मला चिंता होती की एक तरी मिनिस्टर पाहिजे, तर एक आले आहेत, आता एक जातील. या आत्ताच या ठिकाणी राज्याचे माजी क्रीडा मंत्री आणि आत्ताचे कृषी मंत्री आपल्या सगळ्यांचे नेते दत्तामामा भरणेही उपस्थित झालेले आहेत. एकूण राहुल दादांचं वजन हे वाढत वाढत चाललेलं आहे. त्यामुळे त्यांनी केवळ वाढदिवस साजरा न करता शासन आपल्या दारी नावाचा कार्यक्रम केला, जो खूप महत्त्वाचा आहे, की ज्याच्यामध्ये 20 प्रकारचे दाखले हे ऑनलाईन मिळतात आणि ते मिळण्यासाठी जून जुलै ऑगस्टमध्ये लोकांची खूप गरज असते. ॲडमिशन घ्यायचं तर जातीचा दाखला पाहिजे, ॲडमिशन घ्यायचं तर उत्पन्नाचा दाखला पाहिजे, मग घरामध्ये काही ॲडिशन झालं, ओमिशन झालं, नवीन जन्माला आले, मृत झाले, रेशन कार्ड अपडेटिंग करायचं आहे, आधार कार्डाशिवाय तर ह्या देशात काहीच करता येणार नाही. आधार कार्डाचं अपडेटिंग आहे, पॅन कार्ड आहे, अशा सगळ्या गोष्टी माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी सगळं ऑनलाईन आणलं. मी तर आग्रह राहुलदादाला असं धरेन, बहुधा त्यांनी ते केलं असेल की त्याला सुद्धा एक छोटीशी फी असते. उत्पन्नाचा दाखला 15 रुपये, रेशन कार्ड 40 रुपये, तेही आपण लोकांकडून घेऊ नयेत. ते आपण लोकांच्या वतीने सरकारला भरणा करावा आणि खूप लोकांना ह्या जून जुलै ऑगस्टमध्ये अशा दाखल्यांची आवश्यकता असते, ती पूर्ण करावी अशा मी त्याला सूचना देईन. माननीय मोदीजी जे सांगतात त्याच्यामध्ये स्वतःही करतात. मी 13 वर्ष माझ्याकडे गुजरात होतो, त्यामुळे खूप जवळीक आमची आहे. तर ते राज्याचे मुख्यमंत्री 15 वर्ष असताना त्यांनी एक स्वतः प्रयत्नपूर्वक रेसिडेन्शियल स्कूल, निवासी शाळा काढली. बघायला गेली पाहिजे, संस्कार धाम नावाची. म्हणजे आपण मुख्यमंत्री आहोत, राहुल गुप्ता तू हे कर, दत्ता मामा तुम्ही ते कर, असं न करता स्वतः एक रेसिडेन्शियल स्कूल त्यांनी काढलं की पूर्ण गुजरातमधली मुलं त्या शाळेमध्ये ऍडमिशन मिळायला पाहिजे असा आग्रह होता. तसंच मुख्यमंत्री असताना 15 वर्ष कुठल्याही कार्यक्रमाला गेले की त्या कार्यक्रमामध्ये त्यांना जी भेटवस्तू मिळेल, तर आमचा नॉर्मली नेता काय करतो, ते पुष्पगुच्छ तिथेच ठेवतो, शाल तिथेच ठेवतो, तो अपमानी असतो, ज्यांनी दिलं प्रेमाने ते घरी घेऊन जा ना. पण ते त्यांच्या सहाय्यकाला सांगायचे किंवा आजही सांगतात की वो सारा घर में लेकर चलो, आणि दर 3-4 महिन्याने त्यांना मिळालेल्या भेटवस्तूंचा ते लिलाव करायचे. त्याला मोठमोठे लोक यायचे. आता मोदींची शाल घ्यायची म्हटलं तर ती एरवी मार्केटमध्ये 1000 रुपयाला मिळते, ती लाखा लाखाला जाणार. त्यातून मिळणाऱ्या पैशाचा त्यांनी ट्रस्ट केला आणि त्या ट्रस्टमधून मुलींच्या शिक्षणासाठी खूप पैसे ते खर्च करत असतात. तर असे मोदीजी ज्यांचे आम्ही सगळेजण शिष्य असल्यामुळे आमचा सगळ्यांचा प्रयत्न हाच चाललेला आहे की आम्ही कसे लोकांना उपयोगी पडू. त्यातूनच मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी खूप मोठमोठी लोकोपयोगी कामं केली. दोनदा पंतप्रधान होते, तिसऱ्यांदा झाले. देशाचे ते खूप प्रश्न सोडवत आहेत. देश 11व्या नंबरवरून त्यांनी आणला आणला तो चौथ्यावर आला. आता चौथ्यावरून तिसरा जायला फार वेळ लागणार नाही, कारण फक्त जर्मनीला मागे टाकायचं. दुसऱ्यावर चायना आहे आणि पहिल्यावर अमेरिका आहे, त्याला थोडा वेळ लागेल. म्हणून मोदीजी म्हणाले की 2047ला जेव्हा देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील तोपर्यंत आपल्या सगळ्यांना मिळून, केवळ शासन नाही, सगळ्या नागरिकांनी मिळून एक शिस्त निर्माण केली पाहिजे. ट्रॅफिकची शिस्त असेल, टॅक्सेस कर भरण्यातली शिस्त असेल, सरकारच्या सगळ्या योजनांना नीट मदत करणं असेल, यातून सगळ्यांनी मिळून देश क्रमांक 1 वर न्यायचा आहे, जो 11व्या नंबरवरून चौथ्या नंबरवर आला.
आणि त्यामुळे राहुलदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. व्यासपीठावर जास्तीत जास्त लोकांचा उल्लेख करतो, कारण एखादा उल्लेख राहिला तर मग जाताना ते म्हणतात आम्ही नाही दिसलो का, आता तुम्ही इतके जण बसता स्टेजवर तर कसं काय दिसणार. पण आल्या आल्या मी त्यांचं स्वागत केलं. असं राज्याचे मंत्री दत्तामामा भरणे व्यासपीठावर उपस्थित आहेत. दौंडचे आमदार राहुलदादा कुल आहेत, ज्यांनी महाराष्ट्राच्या दोन मोठ्या जबाबदाऱ्यांना खूप चांगला न्याय दिला. एक जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष होते, मग ओबीसीच्या मोर्चाचे अध्यक्ष होते, हडपसरचे आमदार होते, आता विधान परिषद आमदार आहेत. असे योगेशजी टिळेकर व्यासपीठावर उपस्थित आहेत. पुरंदरचे माजी आमदार हे नव्याने भारतीय जनता पार्टीत आल्यामुळे भारतीय जनता पार्टीची ताकद खूप वाढली आहे, असे संजयजी जगताप व्यासपीठावर उपस्थित आहेत. पुरंदरचे माजी आमदार अशोक टेकवडे जे आहेत, आता उद्या आम्ही प्रदेश अध्यक्ष आमचे सांगलीला आहेत, त्याच्यात इतका मोठा प्रवेश करतो आहे आणि त्यानंतर 2-3 दिवसात आणखी काही घटना आहेत. तर लोक म्हणतात की काही तुम्ही ठेवलाय की नाही विरोधी पक्ष, पण आता करणार काय, 4.5 वर्ष तर सरकार जाऊ शकत नाही, कारण 235 वाला सरकार आहे आणि त्यामुळे ज्याला राजकारणात राहायचं आहे त्याला हे माहिती आहे की हे सरकार 4-4.5 वर्ष जाणार नसेल तर यांचा शर्ट पकडायला लागेल आणि आपली कामं होणार नाहीत, आणि त्यामुळे मोठी रांग लागेल. बघ आमचे काका कसे हसले, हे मुरलेले राजकारणी आहेत, त्यांना मी काय म्हटलं ते बरोबर कळलं. त्यामुळे व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना नमस्कार करतो आणि मला वाटतं केक कापण्याचा आग्रह आहे राहुलचा, कारण म्हणजे मामांचं भाषण झालं तर केक कापणं आरामात, केक कापण्याचा आग्रह असेल तर
ऐका ना, तुम्ही तर शुभेच्छा दिलेल्याच आहेत.
त्यामुळे मी जातो.
आपण दोघं केक कापू.
हां.